काश्मीर खोऱ्यातील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ पेठवडगाव इथल्या मुस्लिम समाजानं निषेध मोर्चा काढला. दहशतवाद्यांना कठोर शिक्षा करण्याची मागणी आंदोलकांनी केली, तर सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी कॅन्डल मार्च काढून पहलगाम हल्ल्याचा निषेध नोंदवला. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगावच्या मुस्लिम समाजाच्या वतीनं पहलगाम घटनेचा निषेध करण्यात आला. मुस्लिम बांधवांनी मस्जिदपासून मोर्चा काढला. हा मोर्चा बाजारपेठ मार्गे नगरपालिका चौकात आला. या ठिकाणी पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. मुस्लिम समाजाचे अध्यक्ष गुलाब बागवान आणि राष्ट्रवादी शहराध्यक्ष फिरोज बागवान यांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत दहशतवाद्यांना कायमची अद्दल घडवण्याची मागणी केली. यावेळी बारूद महालदार, राजू कवठेकर, बबलू खाटीक, उमेद मोमीन यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. दरम्यान भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन पहलगाम घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी कॅन्डल मार्च काढला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून कॅन्डल मार्चला सुरुवात झाली. मुख्य बाजारपेठ, नगरपालिका चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे हा मार्च पुन्हा नगरपालिका चौकात आला. या ठिकाणी पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी आमदार अशोकराव माने, तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, भाजप अल्पसंख्याक मोर्चा अध्यक्ष तय्यब कुरेशी, विश्वास माने, मोहनलाल माळी यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते.